तास. रत्नागिरी येथे हायटेक एसटी स्टँडच्या उद्घाटन कार्यक्रमात बोलताना रोजगार हमी आणि फलोद्यान मंत्री भरतशेठ गोगावले यांनी महाराष्ट्र राज्याचे मराठी भाषा आणि उद्योग मंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांना विकास रत्नाची उपमा देत त्यांच्या कामाचे भरभरून कौतुक केलंय.
या बसस्थानकाचं उद्घाटन या आगारामध्ये आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक देखणं बसस्थानक जे काय आपण उभं केलं आहे ते आमच्या सगळ्यांचे ज्येष्ठच आहेत तसे आमच्यापेक्षा थोडे, आमचे उदयजी सामंतसाहेब, आमचे योगेशराव, आमचे दोन्ही जिल्हाप्रमुख, आमचे माजी आमदार बनेसाहेब, आमच्या रिजनल मॅनेजर, आमच्या औद्योगिक विकास महामंडळाचे सर्व अधिकारी, इथले सर्व अधिकारी, आमच्या संघटनेचे सर्व मान्यवर पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमच्या ST डेपोमधील कर्मचारी असतील, वाहक असतील, चालक असतील, त्यांचे सर्व कुटुंबे असतील, या सगळ्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आमचे नेते उदय सामंत साहेब यांना मी माझ्या रायगडच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. कारण माणूस कसा असावा ह्याचं उदाहरण त्यांनी आम्हाला इथं बोलून दाखवून दिलं आहे. अजून बरेच ठिकाणी दाखवायचे आहेत ते आता आम्ही बघितल्यानंतर आम्ही काय सोडणार नाही त्यांना पण, कारण आमचा पण सहभाग आहे ना त्यांच्या पाठीमागे. मंडळी, नामदार उदय सामंत साहेब म्हणजे एक रत्नागिरी जिल्ह्याचे सुपुत्र जरी असले तरी महाराष्ट्राला लाभलेलं एक विकास रत्न म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. एक कुशल नेतृत्व, कुठून कसा निधी आणायचा, काय करायचा, आम्ही पण आश्चर्यचकित होतो. पण मला काय पहिलीच वेळ मिळाले ना याला, योगेश आणि आम्ही दोघे पहिलेच आहेत, ते बरेच वेळ झालेत ना मंत्री, पण चांगली बाब आहे. <clears throat> मागच्या वेळेला आमच्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडे दिलं होतं, आता मला देण्यासाठी प्रयत्न करतायत ते, बघूया आज ना उद्या होईल काहीतरी, काळजी करायचं कारण नाही. <clears throat> मंडळी, ज्या एंट्री गेटमधून जे प्रवासी एंट्री करतील त्यावेळेला दोन्ही बाजूला दोन राजे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. तिथंच नतमस्तक होऊन प्रत्येक प्रवासी वरती येऊ शकतो. ती संकल्पना ज्या सामंत साहेबांनी आणि त्यांच्या सर्व अधिकारी वर्ग त्या सगळ्यांनी जी केलेली आहे, मी तुम्हाला खरंच धन्यवाद देतो. कारण येतानाच या एंट्रीमध्ये समाधान वाटतं आहे तर मग पुढचं सोडाच. जे आज आपण देखण्यापणे जे काय नटवलेलं आहात, हे आम्ही पाहिलं, समाधान वाटलं, प्रत्येकाला वाटतं. आता योगेशने लगेच तिथं मागणी पण करून टाकली, त्यांनी सगळ्या पर्यटन स्थळ तिथं उतरवलं आहे त्यांच्या दापोलीमध्ये आणि ते खरं आहे, वस्तुस्थिती आहे. तुझ्या त्या पर्यटनामुळे आमची किती अडचण होते ते तू बघत नाहीस की आमच्या येणाऱ्या मानगावमध्ये जी काय ट्रॉफिक आहे किंवा जी काय ट्रॉफी आहे तिथूनच पास होते सगळी. पण ते अजून एक वर्ष, पुढच्या वर्षी आम्ही ते क्लिअर करतो आहे, कारण दोन्ही बायपास इंदापूर आणि <clears throat> Mangaon हे पूर्ण क्लिअर करतो आहे, त्यासाठी आमचं तेवढंच योगदान लागणार आहे. म्हणजे असो, आज अनेक विविध दुसरे पण कार्यक्रम आहेत. <clears throat> Sawant साहेब, तुम्हाला दुसरा धन्यवाद देतो. तुम्ही तुमच्याकडेच नुसती माती नाही ओढली फावड्याने, थोडे थोडे आमच्याकडं पण सरकवले. त्याकडं 5 कोटी दिलेत, माझ्याकडं 3-4 कोटी रुपये दिलेत. कारण महाड स्टेशनमधलं अंतर्गत रस्ता असेल, मानगावचा असेल आणि पोलादपूरचं तिथलं बसस्थानक त्याचं आम्ही काम करतो. आता गोरेगावचं <clears throat> म्हणजे आमच्या भागामध्ये जेवढ्या, कारण तुम्ही जसं सांगताय योगेशजी, तसं रायगड पाहण्यासाठी चौदार तळं, स्वामींची शिवतरगड आहे आणि तानाजी मालुसरेंचे समाधीस्थळ, हे 4 ठिकाणांनी जिजाऊ मासाहेबांचं समाधीस्थळ आणि शिवाजी महाराजांचं राजधानी प्लस समाधीस्थळ हे पाहण्यासाठी जवळजवळ वर्षाला 5-7 लाख लोक ह्या रायगड आणि त्या आमच्या परिसरात येत असतात. आता नवीन स्थानकाला आम्ही सुरुवात केलेली आहे, यांनी मागच्या वेळेला पैसे दिले होते. मंडळी, हे स्वतःपुरतं नाही घेतलं. मागच्या वेळेला एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना ह्यांच्या खात्यातून ह्या ST महामंडळाला किती पैसे, 500 कोटी रुपये तेव्हा त्यांनी दिले संपूर्ण महाराष्ट्राला. त्यानंतर <clears throat>
लोकप्रतिनिधी कसा असावा हे मी प्रथम माझे वडील आणि माजी मंत्री रामदासभाई कदम यांच्याकडून शिकलो आणि आता उद्योगमंत्री रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्याकडून शिकत असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे गृह महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांनी व्यक्त केले आहे.
उपस्थित सर्व मान्यवर, सन्माननीय व्यासपीठ, बंधू भगिनी आणि मातांनो, लोकप्रतिनिधी कसा असावा हे आजपर्यंत आम्ही सन्माननीय रामदास भाईंकडून, माझे वडील म्हणून मी त्यांच्याकडनं शिकत होतो. आपण जेव्हा लोकप्रतिनिधी होतो त्यावेळेला प्रथमतः आपला मतदारसंघ, आपण ज्यावेळेला मंत्री होतो त्यावेळेस प्रथमतः आपल्या मतदारसंघात आपण काय बदल घडवू शकतो ह्याचा विचार एका लोकप्रतिनिधीच्या मनामध्ये पहिल्यांदा येतो. आणि सन्माननीय रामदास भाईंकडून ते शिकत असताना ज्यावेळेस मी उदयजींच्या जवळ आलो, पहिल्यांदा ज्यावेळेला 2019ला आमदार म्हणून निवडून आलो त्यावेळेस त्यांची काम करण्याची पद्धत मी पाहत होतो आणि त्याचे अनुभव मी घेत होतो.
आणि सर्वप्रथम त्यांची पहिली जी गोष्ट जी मला आवडली की आपण ज्या वेळेला सत्तेत येतो आणि एखादं जेव्हा महत्त्वाचं पद जेव्हा आपल्याकडे येतं, त्या पदाच्या माध्यमातून आपण आपल्या मतदारसंघाला कसा न्याय देऊ शकतो हा पहिला विचार त्यांच्या मनामध्ये येताना मी स्वतः अनुभव घेतला आणि आज त्याचं स्वरूप पाहायला मिळतंय. 2019ला DPDCच्या निमित्ताने ज्याला ह्या सगळ्या स्थानिक इथल्या असलेल्या ज्या काही प्रशासकीय इमारती असतील, इथल्या ज्या काही इन्फ्रास्ट्रक्चर असेल, 2019 आणि 2025मध्ये हा जमीन आसमानाचा फरक पाहायला मिळतोय. हे सगळं क्रेडिट हे सन्माननीय उदय सामंत साहेबांनाच जातं. त्यांचे एक विजन ह्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळतंय. आणि अर्थातच आपल्या सर्वांना कल्पना आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज दोन मंत्रिपदं उदयजींच्या माध्यमातून तर अनेक वेळेला आलेलंच आहे. आज ते रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आज राज्यमंत्रीपद हे मला मिळाल्याच्या नंतर उद्या जे महसूल असेल, ग्रामविकास असेल, ही महत्त्वाची खाती आहेत आणि सर्व प्रशासकीय इमारती ह्या दोन्ही डिपार्टमेंटशी संबंधित असतात. आणि मग आपल्याकडनं थोडी मी पण शिकवण घेतली. मग दापोली, खेड आणि मंडणगड महसूल राज्यमंत्री झाल्याच्या नंतर या मागच्या बजेटच्या अधिवेशनामध्ये तिन्ही तालुक्याच्या सगळ्या प्रशासकीय इमारती, तिन्ही तालुक्याच्या सगळ्या पंचायत समितीच्या इमारती हे सगळ्या आपण आता मंजूर करून घेतलेल्या आहेत. आणि जवळपास आपण 120 कोटीपेक्षा जास्त निधी हा तिन्ही इमारतींकरता, प्रशासकीय इमारतींकरता आपण मंजूर करून घेतला. एकंदरीत आम्ही नेहमी पाहतो की पंचायत समितीत जातो किंवा आम्ही जे आता बसस्थानकाचं इतक्या सुंदर बसस्थानकाचं इथे उद्घाटन होत आहे, विशेषतः बसस्थानकांच्या बाबतीमध्ये प्रवाशांची प्रचंड ओरड असते. आज माननीय प्रताप सरनाईक साहेब काही कारणास्तव इथे येऊ शकले नाहीत, परंतु मला वाटतं त्या जर का इथे असते तर मला वाटतं रत्नागिरीचं बसस्थानक संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांनी रोल मॉडेल म्हणून त्यांनी नक्कीच इथे राबवलं असतं. इतकं सुंदर बसस्थानक आपण इथे उभं केलेलं आहे. आणि मग ह्या प्रशासकीय इमारतीमध्ये ज्यावेळेला आम्ही जातो तर तिथल्या कर्मचारी ज्या परिस्थितीमध्ये काम करत असतात ती देखील मानसिक स्थिती आम्ही समजून घेतली पाहिजे. जर का इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं नसेल, मी ज्या ठिकाणी बसून काम करतोय ते ठिकाण जर का स्वच्छ नसेल किंवा तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर जर का चांगलं नसेल तर त्या अधिकाऱ्याची देखील चांगलं काम करायची मानसिकता होत नाही. आज जेव्हा अशा ज्यावेळेला प्रशासकीय इमारती उभ्या राहतात त्यावेळेस त्या अधिकाऱ्याची देखील एक चांगली मानसिकता होते आणि एक त्याला फ्रेशनेस, एक नवापण जेव्हा जेव्हा त्याला तिथे अनुभवायला मिळतो त्याच्या कामामध्ये नक्कीच ते उतरतं आणि तो एक चांगलं काम तिथे करायला आम्ही अनेक वेळेला अनुभव घेतो. आणि म्हणून मला वाटतं अशा प्रशासकीय इमारती ह्या प्रत्येक तालुक्यामध्ये होणं हे आवश्यक आहे. आणि मी आवर्जून सांगेन की जिल्हा नियोजनमधनाच गतिमान प्रशासन या हेड अंतर्गत खेडच्या बसस्थानकासाठी देखील माननीय उदय सामंत साहेबांनी 5 कोटीचा निधी मंजूर करून दिला आहे. मागच्या 15 दिवसापूर्वीच त्याच्या बांधकामाला देखील सुरुवात झालेली आहे. आणि अशा पद्धतीने प्रत्येक तालुक्याकडे नक्कीच त्यांचं लक्ष आहे. परंतु आता ह्या निमित्ताने मागणी करेन, कारण इथे मागणी केली ते काय नाही बोलू शकणार नाहीत, म्हणून तसे नाही बोलत नाहीत ते कधी. परंतु आज मंडणगड तालुका आणि दापोली तालुका, विशेषतः दापोली तालुका, लाखोच्या संख्येने पर्यटक हे दापोली तालुक्यामध्ये येत असतात. महाराष्ट्रामधला पर्यटक हा दापोली तालुक्यामध्ये येत असतो. त्यामुळे आता जसं आपण आपल्या रत्नागिरीचं बसस्थानक आपण इतकं एक सुसज्ज असं केलेलं आहे, तसं आमच्या दापोलीच्या बसस्थानकाकडे देखील आपण लक्ष द्यावं अशी माझी उदय सामंत साहेबांना आणि भरत शेठ यांना देखील माझी विनंती असणार आहे. कारण शेवटी दोघेही नेते मंडळी आहेत आणि दोघेही उदार आहेत आणि मला विश्वास आहे की नक्कीच ते ह्या प्रश्नाकडे लक्ष देऊन नक्कीच त्या इमारतीकडेचा देखील कायापलट करतील. आज रत्नागिरी म्हटल्यानंतर
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.